नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्या 29 ऑगस्ट 2025 वार आहे शुक्रवार. शेतकरी मित्रांनो, उद्यापासून राज्यात पावसाचा जोर हा थोड्या प्रमाणात ओसरणार आहे, पण मात्र पूर्णपणे राज्यातील पाऊस हा उघडणार नाही. काही भागात आपल्याला दुपारपर्यंत तापमान सूर्यदर्शन पाहायला मिळेल, तर काही भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र राज्यातील काही भाग असे आहे त्या भागात हवामान खात्याने मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. तर पाहणार आहोत मित्रांनो उद्याचा हवामान अंदाज. माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे मित्रांनो, म्हणून व्हिडिओला पूर्ण पहा. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, दररोज हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर सुरुवातीला कोकणाच्या काही भागात मुंबई, ठाणे, पालघर, दिवेआगर, गोरेगाव, भिवंडी, पनवेल, उल्हासनगर, कल्याण डोंबिवली, वसई विरार या सर्वत्र परिसरात हवामान खात्याने पावसाचे येलो अलर्ट दिले आहेत. या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता उद्या संपूर्ण दिवस राहणार आहे. मात्र चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी या सर्वत्र परिसरांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या संपूर्ण दिवस पाहायला मिळेल. तसेच संपूर्ण मध्य महाराष्ट्रात पुणे, सासवड, सातारा, कराड, विटा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, पंढरपूर, कुची, जत, इंदापूर, करमाळा, बारामती, दौंड, अहिल्यानगर व तसेच संपूर्ण आसपासच्या परिसरात आपल्याला दुपारपर्यंत ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर दुपारनंतर भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस या संपूर्ण परिसरात पाहायला मिळेल. तर रात्री दरम्यान संपूर्ण ढगाळ वातावरण असणार आहे. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजे त्या भागातील गावाचा आणि तालुक्याचा देखील या समावेश झालेला आहे व वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे मराठवाड्यात आपल्याला पावसाचा जोर कमी झालेला पाहायला मिळेल. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, माजलगाव, सिल्लोड, वैजापूर, गेवराई, देऊळगाव राजा, उदगीर या संपूर्ण मराठवाड्यात आपल्याला पाऊस हा उद्याच्या दरम्यान उघडलेला पाहायला मिळेल. तर या परिसरात तापमान व सूर्यदर्शन राहणार आहे. तसेच विदर्भात देखील पाऊस हा थोड्या प्रमाणात कमी असणार आहे. यामध्ये अकोला, अकोट, अमरावती, बुलढाणा, खामगाव, वाशिम, यवतमाळ, वर्धा, हिंगणघाट, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, ब्रह्मपुरी यातील काही परिसरांमध्ये आपल्याला दुपारपर्यंत उष्ण तापमान व सूर्यदर्शन पाहायला मिळेल. तर दुपारनंतर यातील बहुतांश भागात मुसळधार पाऊस पडणार आहे. तर यातील अकोला, अमरावती या भागात पहाटे पहाटे ढगफुटी सदृश मुसळधार पाऊस होऊ शकतो. पुढे उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मालेगाव, मनमाड, येवला, निफाड, सिन्नर, चाळीसगाव या खानदेशच्या परिसरात उद्या दुपारनंतर मुसळधार पाऊस असणार आहे. तर नंदुरबार, धुळे, जळगाव, भुसावळ, पारोळा, शिरपूर या परिसरात दुपारपर्यंत सूर्यदर्शन व तापमान पाहायला मिळेल. मात्र दुपारनंतर भाग बदलत हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या परिसरात असणार आहे. तर मित्रांनो, ही होती 29 ऑगस्ट पावसासंदर्भात छोटीशी अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.